हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या पंचवीस जून वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते, पण जेव्हा मंगळवारी चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थींपैकी सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची चतुर्थी ही मानली जाते. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्याला एकवीस संकष्टी चतुर्थीचं फळ हे मिळत असतं आणि या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत असतं आणि त्यामुळे आपण जे काही उपाय, सेवा, उपासना करतो त्याचं आपल्याला त्वरित फळ हे मिळत असतं. तर म्हणूनच अनेकसे उपाय जे आहेत तर ते या दिवशी केले जातात आणि बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला करण्यासाठी एक अतिशय शंभर टक्के प्रभावी आणि जबरदस्त असा उपाय शेअर करणार आहे. फक्त एक नारळ आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण करत असताना आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि साक्षात गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो व्यक्ती अगदी भक्तिभावाने उपवास व्रत करतो, विधीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करतो, त्याचे श्री गणेश हे सर्व संकट दूर करत असतात आणि त्याच्या आयुष्यामध्ये सर्व मंगल गोष्टी घडवून आणतात आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळवून देत असतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि त्यामुळे आपल्या भक्तांच्या हाकेला ते लगेचच धावून जात असतात, कधीही ते एकटे सोडत नाहीत. आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते आपल्या गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी केले जातात, जेणेकरून बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहील आणि आपल्यावरती येणारे सर्व संकट जे आहेत तर ते दूर होतील आणि बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी तीन उपाय शेअर करणार आहे. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि त्यामुळे तुम्हाला तीनही उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, उठल्यानंतर स्नान करायचं आहे आणि स्नान करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने किंवा स्वच्छ पाण्याचा अभिषेक हा तुम्हाला करायचा आहे.
यानंतर बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की जास्वंदाचं फूल, खोबऱ्याचा नैवेद्य आणि मोदकाचा नैवेद्य किंवा लाडू तुम्ही ठेवू शकता. दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पांना शेंदूर लावायचा आहे किंवा जो लाल रंगाचा गंध आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. तर अशा प्रकारे बाप्पांची पूजा करून तुम्हाला घ्यायची आहे आणि बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला या सांगितलेल्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. आता आपल्या कुटुंबावरती बाप्पांचा सदैव आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला काही विशेष सेवा सुद्धा करायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला अकरा वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये अकरा वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण तुम्हाला करायचं आहे. कमीत कमी तुम्ही अकरा वेळेला करा आणि जर शक्य नाही झालं तर तुम्ही एक वेळेला सुद्धा केलं तरीही चालेल. अकरा वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचा जो अतिशय प्रभावी असा मंत्र आहे जो म्हणजे ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला उद्या जप सुद्धा करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर करण्यासाठी गणपती स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा अतिशय प्रभावी मानलं जातं, तर त्याचं तुम्हाला सुद्धा पठण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर काही संकट असतील, काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर त्या प्रयत्नांसोबत तुम्हाला ही एक सेवा सुद्धा उद्या नक्की करायची आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्हाला गणपती बाप्पांच्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. कमीत कमी तुम्हाला स्तोत्र जे आहे तर ती तीन वेळेला म्हणायचे आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही पठण केलं तरीही चालेल, श्रवण केलं तरीही चालेल. म्हणजे तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल, उच्चार तुम्हाला स्पष्ट करता येत नसतील तर तुम्ही अशा वेळेला मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरीही सुद्धा चालेल. तर बघा, फक्त तुम्हाला मन तुमचं शांत ठेवून श्रवण करायचं आहे तरी सुद्धा तुम्हाला त्याचं फळ हे मिळेल. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल की आजकाल घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं मुली असतात आणि त्यांचे विवाह जुळत नाहीत. भरपूर आपण प्रयत्न करतो पण काहींच्या कुंडलीमध्ये काहीतरी दोष असतात आणि या दोषांमुळे मुलां मुलांचा आणि मुलींचा विवाह जुळत नाही. चांगली नोकरी ते करत असतात, सर्व काही व्यवस्थित असतं, पण तरी देखील त्यांचा विवाह जुळत नाही. काही कारणास्तव तो मोडतो आणि अशांनी हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. ही संधी जी आहे तर ती तुम्हाला चुकवायची नाहीये. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही फक्त वर्षातनं एकदा किंवा दोनदा येते आणि या वर्षातली ही पहिलीच अंगारकी चतुर्थी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अकरा अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा म्हणजे काय, तर पांढरे तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती हळद कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळ्या रंगाच्या बनवायच्या आहेत आणि तुम्हाला अकरा घरी जायचं आहे. किंवा तुम्हाला जर अकरी अकरा घरी जाणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा गणपती मंदिरामध्ये गेला तरीही चालेल किंवा अकरा घरामध्ये तुम्ही गेला तरीही चालेल. प्रत्येकाच्या घरी जाऊन तुम्हाला हे देव हे जे तांदूळ आहे तर ते देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते तर तिथे जाऊन तुम्हाला हे तांदूळ अर्पण करायचं आहेत आणि तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या प्रकारे तुझ्या डोक्यावरती अक्षदा पडल्या आहेत अगदी त्याच प्रकारे माझ्याही डोक्यावरती लवकरात लवकर अक्षदा पडू दे आणि विवाह योग जुळून येऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही करा. हा उपाय केल्यानंतर शंभर टक्के तुमचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येईल, तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार मिळेल. तर हा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक उपाय करायचा आहे तो म्हणजे नारळाचा. एक नारळ तुम्हाला या दिवशी अर्पण करायचा आहे. तर बघा, नारळ जे आहे तर ते या दिवशी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. नारळ हे एक सकारात्मकतेचं प्रतीक आहे, ज्याला आपण श्रीफळ सुद्धा म्हणतो आणि या श्रीफळाशिवाय कोणत्याही देवांची पूजा पूर्ण होत नाही. तर बघा, आपण कोणत्याही देवाला गेल्यानंतर तिथे आपण नारळ आणि फुलंही घेऊन जातच असतो आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला नारळाचा हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये सुद्धा नारळाचा समावेश हा असतोच. तर आपल्याला हा उपाय आपल्या घरातील आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दरिद्री, गरिबी दूर करण्यासाठी आपली आणि आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. ज्या नारळामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर या नारळावरती तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी ठेवायची आहे. एकवीस दुर्वा घेतल्यानंतर तुम्हाला दोन पी दोन ज्या दुर्वांना दोन किंवा तीन किंवा पाच असे जे दल असतात अशाच दलांची तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे. ही नारळावरती तुम्हाला ठेवायची आहे. एक जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि सोबतच तुम्हाला यथाशक्तीनुसार तुम्हाला दक्षिणा सुद्धा ठेवायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही अकरा रुपये किंवा एकवीस रुपये किंवा एकावन्न रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार ही दक्षिणा ठेवू शकता. यानंतर या नारळावरती एक लाल रंगाचा धागा तुम्हाला ठेवायचा आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे तुम्हाला बाप्पांच्या चरणी हे सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. ज्या दुर्वा आहेत तर त्या दुर्वा तुम्हाला बाप्पांच्या डोक्यावरती ठेवायच्या आहेत. दुर्वा चुकून सुद्धा त्यांच्या पायाशी ठेवू नका. दुर्वा या अमृता समान आहेत आणि त्या बाप्पांनी ग्रहण केल्या होत्या, सेवन केल्या होत्या, म्हणूनच दुर्वा पायापाशी न ठेवता तुम्हाला हातावर किंवा डोक्यावर ठेवायच्या आहेत. हा उपाय तुम्हाला केल्यानंतर तुमच्या आयुष्यामधल्या सर्व संकट, अडचणी या नष्ट होतील आणि हा उपाय घरातल्या एका सदस्याने केला तरी सुद्धा तुम्हाला किंवा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला याचा फायदा होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.